नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक नवनाथाचं गाणं घेऊन आलेले आहेत. तुम्हाला जर आवडलं तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करा. चला तर आपण गाणं गाऊया. काशी केली, मथुरा केली, केली द्वारका. काशी केली, मथुरा केली, केली द्वारका. नाथा सारखा न संत कुठे नाही बरका. नाथा सारखा न संत कुठे नाही बरका. नाथाच्या समाधीला लावी ते जोत. नाथाच्या समाधीला लावी ते जोत. नाथाला माझा दंड गवत. नाथाला माझा दंड गवत. काशी केली, मथुरा केली, केली द्वारका. काशी केली, मथुरा केली, केली द्वारका. नाथा सारखा न संत कुठे नाही बरका. नाथा सारखा न संत कुठे नाही बरका. नाथाच्या समाधीला लावी ते बुक्का. नाथाच्या समाधीला लावी ते बुक्का. नाथ ग माझा प्राण सखा. नाथ ग माझा प्राण सखा. काशी केली, मथुरा केली, केली द्वारका. काशी केली, मथुरा केली, केली द्वारका. नाथा सारखा न संत कुठे नाही बरका. नाथा सारखा न संत कुठे नाही बरका. नाथाच्या समाधीला घाली ते हार. नाथाच्या समाधीला घाली ते हार. नाथाला माझा नमस्कार. नाथाला माझा नमस्कार. काशी केली, मथुरा केली, केली द्वारका. काशी केली, मथुरा केली, केली द्वारका. नाथा सारखा न संत कुठे नाही बरका. नाथा सारखा न संत कुठे नाही बरका. नाथाच्या समाधीला घाली ते वेडा. नाथाच्या समाधीला घाली ते वेडा. नाथाच्या प्रसादाला आणीला पेढा. नाथाच्या प्रसादाला आणीला पेढा. काशी केली, मथुरा केली, केली द्वारका. काशी केली, मथुरा केली, केली द्वारका. नाथा सारखा न संत कुठे नाही बरका. नाथा सारखा न संत कुठे नाही बरका.
नाथाच्या समाधीला वाहिते शेला, नाथाच्या समाधीला वाहिते शेला, नाथाने जनार्दन गुरु ग केला, नाथाने जनार्दन गुरु ग केला. काशी केली मथुरा केली केली द्वारका, काशी केली मथुरा केली केली द्वारका, नाथा सारखा न संत कुठे नाही बरका, नाथा सारखा न संत कुठे नाही बरका. एकनाथ गुरु माझे आई, मज मजला ठाव द्यावा पायी. धन्यवाद. तुम्हाला जर आवडलं तर नक्की लाईक शेअर कमेंट करा.